नमस्कार मॅडम.
नमस्कार.
नेमकं असं काय झालं की तुम्ही भाजपमधून शिंदे सेनेत प्रवेश केला?
तसं पाहायला गेलं तर आत्ता सध्या भारतीय जनता पार्टीचं तालुक्याचं महिला मोर्चाचं सरचिटणीस हे पद माझ्याकडे होतं. त्याआधी मंचर शहराची महिला मोर्चाची अध्यक्षा म्हणून उत्तम कार्य केलेलं होतं. परंतु सुरुवातीचे काही वर्षभर मला तिथलं वातावरण छान वाटलं, परंतु त्यानंतर एक एक त्यातल्या गोष्टी बाहेर येत गेल्या की बाबा भारतीय जनता पार्टी ह्या पार्टीमध्ये आत्ता पाहायला गेलं तर मंचरमध्ये दोन गट आहेत आणि ते कट्टर गट आहेत की त्या गटातली माणसं या गटाकडे यायला मागत नाहीत, इकडची माणसं तिकडे जायला मागत नाहीत. इव्हन माझ्यासारखा एखादा पदाधिकारी कार्यकर्ता तिकडचा कार्यक्रम अटेंड केला की यांना राग येतो, इकडचा कार्यक्रम अटेंड केला की त्यांना राग येतो. तर असं जर होत असेल तर तुम्ही सामाजिक कामाला न्यायच देऊ शकत नाही. जर तुमच्या तुमच्यात एकी नाही आहे तर तुम्ही बाहेरच्यांची कामं काय करणार आहे? मग हा प्रॉब्लेम आहे ना त्यामध्ये.
अच्छा, मग BJP मध्ये दुफळी का तयार झाली, कोणामुळे झाली विशेष?
दुफळी माझ्या माहितीनुसार तर मी प्रवेश करण्याच्या आधीपासूनच होती ती दुफळी, फक्त आम्हाला आयडिया त्या गोष्टीची नव्हती.
हां.
म्हणजे ही दुफळी आहे, कार्यकर्त्यांना तोही मग प्रचंड त्रास होतोयच आणि जो काम करतोय त्याला म्हणावा असा स्कोप किंवा सपोर्ट पदाधिकाऱ्यांकडून मिळाला नाही.
मग असं
म्हणजे माझी वैयक्तिक नाराजी ती पण आहे की बाबा जो सपोर्ट हवा होता, काम करतोय म्हणा तर त्यांचा सपोर्ट मिळायला पाहिजे होता, पाठिंबा मिळायला पाहिजे होता. आज विचार केला तर महिला मोर्चामध्ये जेवढे पदाधिकारी असतील, मी ओपनली सांगते, ओपन चॅलेंज देते की मी जेवढी कामं या 3 वर्षात केली असतील ग्राउंड पातळीवर जाऊन, अगदी सर्वसामान्य माणसाचं काम असेल, सरकारी हॉस्पिटलमध्ये असेल, MSCBचं असेल, ST डेपोमधील असेल किंवा पोलीस स्टेशनचं असेल इव्हन, तर तिथं पण मी स्वतः पोचलेली आहे, कामं केलेली आहेत. पण त्या पद्धतीची कामं जर कोणी केली असेल तर त्यांनी दाखवून द्यावीत.
अच्छा, पण मग दुफळी तयार झाली ह्या संदर्भात तुम्ही वरिष्ठांना कधी सांगितलं नाही का, किंवा वरिष्ठांनी ह्या गोष्टीची कधी शहानिशा केली नाही का?
वरिष्ठ पातळींवर ही बातमी पोहोचलेली आहे, त्यांनाही ही कल्पना आहे दोन्ही गटाची, पण ते गटच एवढे कट्टर आहेत की ते मानायलाच तयार नाही आहेत ना किंवा आपण एकत्र आलो तर काहीतरी पक्षाचं चांगलं होऊ शकतंय म्हणून.
हं, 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 हं.
कदाचित भविष्यात काय त्यांना सद्बुद्धी आली तर येऊ शकेल, पण आता तर नाही. मी जोपर्यंत होते तोपर्यंत एकदम कट्टरता होती आणि त्याचा प्रचंड मानसिक त्रास मला झालेला त्या गोष्टीचा.
अच्छा. मंचर शहरात अशी चर्चा आहे की तुम्हाला आगामी मंचर नगरपंचायतमध्ये शिवसेनेकडून उमेदवारीचा शब्द मिळालाय म्हणून तुम्ही पक्षप्रवेश केलाय.
नाही नाही, म्हणजे ही या चर्चा पूर्णतः चुकीची आहे.
हां,
तिकिटाचा असा कोणताही शब्द मीही घेतलेला नाहीये आणि तुम्हाला मिळालेला देखील नाहीये.
हां.
परंतु भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये आज सदस्य नोंदणीचा विषय असेल, तालुक्यातील एकमेव मी महिला आहे की जिने 1000 सदस्य स्वतः केलेले आहेत भारतीय जनता पार्टीचे.
हं,
प्रत्येक कार्यक्रम अगदी जीव ओतून मनापासून, ई श्रमचे कार्ड असतील किंवा आभा कार्ड असतील, तर असे कार्ड सर्वसामान्यांना काढून देणे, स्वतः कॅम्प लावणे, दिवस दिवस वेळ पार्टीसाठी दिलेला आहे. परंतु ते त्या कामाच्या बदल्यात मला काय मिळालं तर पदवाटप करताना तुम्ही निग्लेक्ट करता किंवा टाळता, तर योग्य नाही आहे.
हं.
आणि या व्यतिरिक्त भारतीय जनता पार्टीमधील काही महिला पदाधिकारी पण अशा आहेत की त्यांची अरेरावीची भाषा आहे आणि प्रचंड मन त्या गोष्टीने दुखवलं जातं.
हं.
कार्यकर्ते किंवा आपल्या बरोबरीच्या पदाधिकाऱ्यांशी कसं वागावं ह्याचं जर नॉलेज त्या महिला पदाधिकाऱ्यांना नसेल तर त्यांच्यावर काम करण्यात मजा नाही आहे.
हं. हं. तुम्ही कोणत्या मुद्द्यावर निवडणूक लढवणार आहे?
मंचर नगरपंचायतची जर निवडणूक लढायची म्हटली किंवा शिवसेनेने माझ्यावर विश्वास ठेवून जर तिकीट मला दिलं तर प्रथमतः मंचरमध्ये आज देशासाठी ज्यांनी स्वतःचं बलिदान दिलेलं आहे, सन 1965 रोजी झालेल्या युद्धामध्ये शहीद राजाराम मोरडे यांनी स्वतःचं बलिदान आज देशासाठी दिले, परंतु त्यांचं कुठं स्मृती नाहीये, त्यांचं कुठं स्मारक नाहीये.
हां. हं. हं. हं.
आज मंचरच्या या नव्या पिढीला, पुढच्या येणाऱ्या पिढीला त्यांच्या आठवणी किंवा काहीच नाही ना स्मृती.
हं. हं.
आणि आज एवढा मोठा त्याग कुणीही करू शकत नाही. आज संसाराची राख रांगोळी करून ऐन तारुण्यात आज देशासाठी बलिदान दिलेली ती व्यक्ती आहे, परंतु त्यांचं स्मारक कुठंच नाही. किती दुर्दैवी घटना आहे. एवढंच काय, शहीद राजाराम मोरडे यांना जेव्हा शहीद झाले तेव्हा त्यांच्या घरच्यांना तत्कालीन त्यावेळचे पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांनी स्वतः हस्ताने लिहिलेलं पत्र त्यांच्याकडे आहे. म्हणजे अजून तुम्हाला पुरावा काय हवाय? का मंचरकर या गोष्टीची दखल घेऊ शकत नाही? नको त्या गोष्टीवर राजकारण होतंय, नको त्या गोष्टींची चर्चा होतीये. आता म्हणजे जे आजसासरे आहेत बापूशेठ उर्फ विश्वनाथ महाजन, स्वातंत्र्य सैनिक, यांनी देखील आज देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी मोठं योगदान दिलेलं आहे. आज ते पुण्याच्या येरवडा जेलमध्ये होते, त्यावेळेला त्यावेळच्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी लिहिलेलं पत्र, दिलेलं प्रमाणपत्र आमच्या परिवाराकडे आहे. मग तुम्हाला अजून काय प्रूफ द्यायला हवं की त्यावेळी त्यांनी ज्या यातना सोसलेल्या आहेत त्या आजच्या काळात कुणीही सोसू शकत नाही. मग त्यांची दखल का मंचरकर घेऊ शकत नाही? का त्यांचा उल्लेख कुठंच नाहीये? केवळ घोडेगावला पंचायत समितीच्या समोर जो स्तंभ आहे त्या स्तंभावर त्यांचं नाव आहे, त्यांचा गौरव तिथं करण्यात आलेला. पण मंचरकरांना का वाटत नाही की त्यांच्या कार्याचा गौरव करावा म्हणून? कुठेच त्यांचं नाव नाहीये आणि कुणीच तो विषय घ्यायला मागत नाहीये, पुढे येत नाहीये. मग थोडंसं वाईट वाटतं. जेव्हा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मी हा प्रयत्न केला होता, आम्ही ते एक निवेदन सीओ साहेबांना दिलं होतं, तर निवेदन देताना देखील टाळाटाळ होत होती आमच्या पदाधिकाऱ्यांकडून. जेव्हा निवेदन द्यायला आलो तेव्हा देखील अक्षरशः ते निवेदनाला टच सुद्धा केलेलं नाहीये. म्हणजे तुम्हाला ते फोटो माझ्याकडे आहेत, त्यावेळचे प्रूफ माझ्याकडे आहेत, किंवा ती बातमी पेपरला लावायलाही वेळ लागलेला होता. मग एक तुमचा भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी त्याच्या घरातीलच नाहीत भले कुणीही असो, पण भारतीय जनता पार्टीचं हे तत्व आहे की प्रथम राष्ट्र, त्यानंतर पार्टी आणि त्यानंतर मी. परंतु इथं मात्र सगळं उलटं आहे, पहिल्यांदा मी आणि त्यानंतर बाकीच्या सगळ्या गोष्टी. याचा अनुभव मला आलेला आहे आणि त्यामुळे मला नाविलाजास्तव बाहेर पडावं लागलं. तर प्रथमतः मंचरमध्ये सपोज मी जर नगरसेवक म्हणून झाले किंवा संधी मिळाली, तिकीट मिळालं, तर माझे महत्त्वाचे मुद्दे हेच असतील. शहीद राजाराम मोरडे यांचं स्मारक, भव्य स्मारक उभारणे, त्याचबरोबर स्वातंत्र्य सैनिक बापूशेठ महाजन, बापूशेठ उर्फ विश्वनाथ महाजन यांचं स्मृती एक स्थान असावं किंवा त्यांच्या स्मृती जतन होतील अशी एक वास्तू या ठिकाणी उभारली जावी, जेणेकरून पुढील पिढीला त्यांचा आदर्श त्यांच्या डोळ्यासमोर ठेवता येईल. आणि त्याचबरोबर मंचरमधील जे गल्ल्या बोळं असतील, त्या ठिकाणी राहिलेले रस्त्याची कामं असतील, ड्रेनेजची कामं असतील, लाईटची कामं असतील, ते करून इथल्या महिला भगिनींना मला काहीतरी रोजगार मिळवून द्यायचा आहे. एखादा प्रोजेक्ट असा आणायचा की ज्याच्या माध्यमातून माझ्या 500 1000 माता भगिनी, महिला भगिनी तिथं रोजगाराला लागतील किंवा कामाला लागतील, चार पैसे त्यांना मिळतील. हे एक विजन माझ्या डोळ्यासमोर आहे.
नगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये पुन्हा एकदा नव्याने आरक्षण काढलं जाणार आहे. यावेळी जर नगराध्यक्ष पदाची जागा महिलांसाठी राखीव असेल तर तुम्ही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असणार का?
100%, 100% असणार आहे. कारण मला पहिल्यापासून समाजसेवेची आवड आहे. वडील एक आदर्श शिक्षक आहेत, भाऊ एक आदर्श शिक्षक आहे आणि मी स्वतः एक शिक्षिका आहे. MA B.Ed माझं शिक्षण झालं आहे आणि मी माजी ग्रामपंचायत सदस्य म्हणून जे 5 वर्ष कार्य केलेलं आहे ते देखील मला स्वतःला त्या गोष्टीवर गर्व वाटतो की कुठलाही धब्बा मी लावून घेतलेला नाही माझ्यावर. त्यामुळे कुठलाही स्वार्थ माझ्या मनात नाही आहे, परंतु एक उपजत आवड जी म्हणतात ना समाजसेवेची, ती आवड असल्या कारणाने मी 100% जर आरक्षण निघालं तर नगराध्यक्ष पदाचे दावेदार असणार आहे.
ओके. नवीन पक्षात जाऊन कसं वाटतंय आता?
नवीन पक्षात जाऊन आता 2च दिवस झालेत, परंतु ओव्हरऑल छान वातावरण आहे. की तर मुळात शिवसेना हा माझ्यासाठी नवीन पक्ष नाही आहे. 2010 साली जेव्हा मी निवडणूक लढले तेव्हा शिवसेनेतून लढले होते आणि जिंकले देखील होते. तर हा पक्ष माझ्यासाठी पहिलाच आहे. जणू मी परत माझ्या स्वगृही आलेली आहे, हाच आनंद आहे माझ्या मनामध्ये. आणि 100% इथे कुठला दोन गट वगैरे तसले प्रकार नाही आहेत. एकजुटीने आणि एक दिलाने आम्ही चांगलं काम करू याचा मला विश्वास आहे.
मंचरच्या शाश्वत विकासाबाबत तुमचं व्हिजन काय?
मंचर एक आदर्श शहर म्हणून, एक स्वच्छ सुंदर शहर म्हणून फक्त महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशात माझ्या या शहराची ओळख निर्माण व्हावी आणि ती तयार करण्याची क्षमता मी माझ्यामध्ये ठेवत आहे किंवा ठेवणार आहे. कारण माझं जे माहेर आहे विटा, त्या विटा शहराला देखील आदर्श शहर म्हणून राष्ट्रीय पातळीवरील पुरस्कार मिळालेला आहे. आणि जेव्हा तो पुरस्कार जाहीर झाला तेव्हाच माझ्या मनात हे स्वप्न होतं की अरे माझ्या मंचरला का नाही, माझ्या सासरला का नाही हा पुरस्कार मिळू शकत. तर एक आदर्श शहर म्हणून या शहराला कशा रूप देता येईल याचा प्रयत्न मी 100% करेन. तर मंचर शहराचा विकास करत असताना किंवा एक या मंचर शहराला वेगळी ओळख करून निर्माण करून देत असताना शिवसेनेचे ज्यांच्याबरोबर मी आता शिवसेनेमध्ये प्रवेश केला ते माजी सरपंच दत्ताशेठ गांजाळे, दत्ताभाऊ गांजाळे यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा यांच्या बरोबरीने आम्ही एकत्र छान काम करू आणि 100% मंचरला महाराष्ट्रातच नाही तर देशात एक चांगली ओळख निर्माण करून देऊ हा विश्वास आहे. धन्यवाद.